आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगते की दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून मागील 8 ते 10 वर्षांपासून सातत्याने बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या भव्य दिव्य अशा महिला बचत गट प्रदर्शनी, महिला उद्योजका मेळाव्याचं आयोजन केलं जातं. महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शनी ही मला असं वाटतं की महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाची भव्य दिव्य अशी ही प्रदर्शनी असेल. म्हणजे भीमथडी जत्रेच्या नंतर वैयक्तिक पातळीवर किंवा खाजगी पातळीवर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आयोजित केली जाणारी ही पहिली बचत गट प्रदर्शनी असेल. या बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून मागील अनेक वर्षांमध्ये आम्ही सातत्याने महिला बचत गटांसाठी काम करतोय, महिलांच्या सक्षमीकरणासाठी काम करतोय आणि बचत गटांच्या माध्यमातून, बचत गट ही एक आर्थिक चळवळ आहे आणि या आर्थिक चळवळीच्या माध्यमातून महिलांना कुठेतरी त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहता येतं. महिलांच्या काही आर्थिक गरजा ज्या आहेत त्या या बचत गटाच्या माध्यमातून बऱ्याच वेळा भागवल्या जातात आणि म्हणूनच बचत गट ही चळवळ महिलांसाठी एक उत्थानाची चळवळ आहे, त्यांच्या सक्षमीकरणाची चळवळ आहे आणि ती कुठेतरी कायम राहिली पाहिजे आणि वाढली पाहिजे. या दोन्ही उद्दिष्टाने आम्ही या बचत गट फेडरेशनची स्थापना केली आणि मला अतिशय आनंद वाटतो की त्यामध्ये निश्चितच आम्ही महिलांच्या सक्षमीकरणामध्ये आणि महिलांच्या आयुष्यात बदल घडवण्यामध्ये खारीचा वाटा उचलू शकलो. ही जी काही महिला बचत गट प्रदर्शनी आहे, येणाऱ्या 4, 5 आणि 6 ऑक्टोबरला महिला बचत गटांची प्रदर्शनी होणार आहे. 4 तारखेला या बचत गट प्रदर्शनीचा भव्य उद्घाटन सोहळा हा होतोय. बुलढाणा या ठिकाणी बुलढाणा अर्बन रेसिडेन्सीच्या समोरच या बचत गट प्रदर्शनीचा हा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा होणार आहे. या उद्घाटन सोहळ्याला, कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी congress महिला आघाडीच्या शरद पवार गटाच्या रोहिणीताई खडसे या कार्यक्रमाला राहणार आहेत उद्घाटक म्हणून. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सुरुवातीला आदरणीय प्रदेशाध्यक्ष महिला congress च्या संध्याताई सव्वालाखे येणार होत्या, परंतु दिनांक 4 तारखेला आदरणीय आमचे प्रभारी महाराष्ट्राचे चेन्नीथलाजी आणि त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि ऑल इंडिया महिला congress च्या अध्यक्षा अलका लांबाजी या तिघांचाही पुण्याला दौरा हा 4 तारखेला आहे. आणि 5 तारखेला आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की 5 तारखेला आदरणीय आमचे नेते खासदार राहुलजी गांधी, विरोधी पक्षनेते देशाचे, यांचा 5 तारखेला कोल्हापूरचा दौरा आहे. या दोन्ही दौऱ्यांमुळे आदरणीय संध्याताई सवालाखे ह्या स्वतः येऊ शकत नाहीत, परंतु त्यांच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीच्या सरचिटणीस आणि आपल्या सगळ्यांना परिचित असलेल्या राज्याच्या congress च्या प्रवक्ता हेमलताताई पाटील या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राहणार आहेत. आणि कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून, प्रमुख मार्गदर्शक म्हणून शिवसेनेच्या उपनेत्या आदरणीय सुषमाताई अंधारे ह्या कार्यक्रमाला राहणार आहेत. आणि बाकी जिल्ह्यातील सगळ्याच सन्माननीय महिला ज्यांनी काहीतरी स्वतःच्या क्षेत्रामध्ये कर्तृत्व गाजवलेलं आहे, त्या सगळ्याच महिलांची प्रामुख्याने उपस्थिती ही या कार्यक्रमाला राहणार आहे. आपल्या सगळ्यांना या संदर्भातल्या पत्रिकाही दिल्या जातील. दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन मागील अनेक वर्षांपासून महिलांसाठी जे काम करते, त्या माध्यमातून या बचत गट प्रदर्शनीच्या माध्यमातून एक 3 दिवसांचं आपण जे काही बचत गट प्रदर्शनी ठेवतो, त्यामध्ये विविध प्रकारचे म्हणजे खाद्यपदार्थ असतील, वस्तू असतील, धान्य असतील किंवा विविध प्रकारच्या गृहोपयोगी वस्तू असतील, या सगळ्यांचे स्टॉल्स हे लावले जातात. दरवर्षी मोठ्या प्रमाणात हे स्टॉल्स असतात आणि यावर्षीसुद्धा 250हून अधिक स्टॉल्सची त्या ठिकाणी नोंदणी झालेली आहे. त्याचबरोबर कार्यक्रमाच्या सुरुवातीला समाज प्रबोधनकार प्रवीणजी दवंडे यांचा कीर्तनाचा सुद्धा कार्यक्रम हा या उद्घाटन सोहळ्याच्या सुरुवातीला होणार आहे. 3 दिवसांचा हा एक मोठा महिलांचा स्नेहमिलन सोहळा आहे, 4, 5 आणि 6 ऑक्टोबर. तर आपल्या माध्यमातूनही मी सगळ्या बुलढाणा जिल्ह्यातील सगळ्या महिला आणि सगळ्या आमच्या बांधवांना विनंती करेल की महिला बचत गट आणि महिला उद्योजकांचं हे प्रदर्शन जरी असलं तरीही आपल्या माता भगिनींचं कौतुक पाहण्यासाठी, त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक करण्यासाठी आपण सगळ्यांनी आवर्जून येणाऱ्या 4 तारखेला उद्घाटन सोहळ्यालाही उपस्थित राहा. आणि ज्यांना उद्घाटन सोहळ्याला नाही उपस्थित राहता आलं त्यांनी 4, 5 व 6 ऑक्टोबर या तिन्ही दिवसाच्या दरम्यान कधीही या प्रदर्शनीला आपण भेट देऊ शकता. अतिशय चांगल्या प्रकारचे विविध प्रकारचे स्टॉल्स या ठिकाणी राहणार आहे. एक चांगल्या प्रकारे आपल्या कुटुंबातील महिलांना सोबत घेऊन या ठिकाणी खरेदी करता येईल आणि ज्या महिलांनी आपल्या काही वस्तूंचं, उत्पादनांचं त्या ठिकाणी प्रदर्शन मांडलेलं आहे, त्यांच्या त्या उत्पादनांची त्या ठिकाणी जर आपण खरेदी केली तर मला असं वाटतं की त्यांचाही उत्साह अजून मोठ्या प्रमाणात द्विगुणित होणार आहे.